आपल्याला येताना काही लोक भेटले होते, खूप चांग चांगले लोक होते ते, मस्त होते. आणि मित्रांनो खरंच सांगतो, हे आत्ताचं जे वातावरण झालं आहे ना आणि जे पावसाचं वातावरण आहे ना, त्यात खरंच फिरायला मजा येते, मस्त वाटतं. आणि मी पुन्हा तुम्हाला तेच सांगेन की तुम्ही एकदा, फक्त मी बोलतोय म्हणून एकदा PANHALA TO PAWANKHIND हा ट्रॅक करा, त्याशिवाय तुम्हाला अनुभव नाही येणार की पहिलेची रिअलि रियालिटी आणि आत्ताची रियालिटी, कारण का खूप डिफरन्स आहे. बघा रोड बघा, ह्या रोडमधून असं ह्या रोडमधून येऊन इकडून असं जाणं ज्याचं त्याचं नशीब आहे. जर तुम्ही जर आयुष्यात नाही आला ना तर तुमचं नशीब नाही असं समजा, आणि जर आला तर तुमचं नशीब आहे असं समजा. मग आता तुम्हाला ठरवायचं यायचं की नाही यायचं. हे बघा, हे बघा ना, एकच मिनिट, गोप्रो लावतो मी कॅमेरा डोक्याला आणि घेऊया आता पुढचा व्ह्यू, कारण बॅटरी आपल्याला शेवटपर्यंत टिकवायची आहे. बॅटरीचा पॉवर बँक आपल्याकडे कमी आहे, पॉवर बँक नाही आहे, आपण केला होता तिथेच चार्ज, त्याच्यावरतीच आपलं कंटिन्यू हा व्लॉग चालू आहे. हा व्लॉग शेवटपर्यंत बघायचा आहे, कसा वाटला तेही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. भावानं मेहनत घेतोय, मेहनतीचा फळ फक्त आणि फक्त तुमच्यामुळेच आहे, आणि प्लीज सपोर्ट. आज जी जागा पावनखिंड म्हणून ओळखली जाते तिला पूर्वी गेवराई खिंड म्हटले जात असे. इसवी सन सोळाशे साठ पन्हाळगडावरील छत्रपती शिवाजी महाराजांना सिद्धी जोहरने वेढा दिला होता. महाराजांनी वेढा फोडून विशाळगड गाठण्याचा निर्णय घेतला. छत्रपती शिवाजी महाराज पन्हाळगडावरून रात्रीच्या अंधारात निघाले. त्यांच्या मागावर आदिलशाही सैन्य लागले. महाराज सुरक्षितपणे विशाळगड गाठावेत म्हणून बाजीप्रभू देशपांडे व तीनशे मावळ्यांनी गेवराई खिंडमध्ये प्राणपणाने लढाई देऊन शत्रूला अडवून धरले. हे बघा, आता ओपन बाहेरून होतो, आता जंगल वॉटर लवली सीन. काय लुक आहे, काय नजारा आहे. या नजाऱ्याची मज्जा घरात बसून नाही मिळणार मित्रांनो, बाहेर पडा घराच्या. आता थोडंसं थकवा जाणवायला लागलाय, कारण आपण नाही म्हटलं तरी एक सोळा सतरा किलोमीटर तरी आपण पुढं आलेलो आहे भरपूर. मित्रा किती किलोमीटर झालं असेल माहीत आहे
जवळजवळ आता आपण बघा अडतीस किलोमीटर झाला असेल आतापर्यंत.
आत्तापर्यंत, म्हणजे कालपासून आणि आजपासून?
अडतीस. हा, कालपासून.
आ आत्तापासून इथे एक दहा पंधरा किलो दहा बारा किलोमीटर झालं.
अजून किती आहे?
अजून इथून एक दहा असेल.
दहा किलोमीटर
अठ्ठेचाळीस टोटल अठ्ठेचाळीस किलोमीटर आपला हे आहे. पन्नास किलोमीटर झाला इथं अडतीस झाला.
म्हणजे काल अडतीस झालं ना? अच्छा, इथून पुढं दहा.
अजून बारा किलोमीटर असेल, दहा बारा किलोमीटर.
बापरे, म्हणजे अजून मित्रांनो दहा बारा किलोमीटर आपल्याला पुढं जायचं आहे. आपण पटापट जाऊ, कारण आपल्यासोबत होते ना ते आपल्यासोबत आता नाही आहेत. हां यूट्यूब, हां यूट्यूबला. तर अशा पद्धतीनं पटापट जाऊया आणि निघूयात. कारण मित्रांनो विषय असा आहे की आपण फिरायला आलोय ना, तर आता गोप्रो तर आहे आपल्याकडं ऑब्विसली, पण विषय असा आहे गोप्रो दिसला की सगळ्यांना असं माहीतच होणार की हा ब्लॉगर आहे, यूट्यूबला व्हिडिओ बनवतो. पण त्यांना अजून माहीत नाही की आपले सबस्क्रायबर कमी आहेत आणि आत्ताशी आपण ट्राय करतोय. पाऊस बघा, पाऊस आज आज खरा पाऊस पडतोय. हा, तर त्यांना माहीत नाही की आपण कमी सबस्क्रायबरवाले यूट्यूबर आहोत. सगळ्यांना असं वाटतं की यांचा चॅनल मोठा असणार आहे, पण आयुष्यात आपला चॅनलसुद्धा ग्रो करेल आणि आपणही एक दिवस मोठे ब्लॉगर बनण्याचा प्रयत्न शंभर टक्के करायचा आहे. तर कोण सेल्फी काढते, उपयोग आहे का त्या गोष्टीचा करणं? हां हो, चॅनल आहे तुमचा अविनाश, सबस्क्राईब करा.
चांगलं आहे काय? नाव काय?
मग विषय असा आहे की सगळे लोक माझ्यासोबत फोटो काढतायत, म्हणजे अजून कशात ना काय फोटो काढून ठेवतात ते, चांगली गोष्ट आहे.
तुम्ही पण टाकायला काय?
हा हो, टाकू नको काय?
तुम्ही पण टाकणार आहे काय ब्लॉग? टाका की.
कुठून आलाय?
कोल्हापूर राजारामपुरी.
कोल्हापूर राजारामपुरी.
हम्म.
तुला सवय नाही का चालायची? कारण तुझं पण पाय माझ्यासारखंच अवघडल्यासारखं झालंय. दुखतात आहे का?
होय, लय. पहिल्यांदाच आलो.
मी पण पहिल्यांदाच आलोय रे, पण आता कसं आहे व्हिडिओ करत करत निघालो त्याच्यामुळे जाणवत नाही, सारखं बोलायला लागतंय.
वन वे ट्रेक केलाय.
होय,
शिवसेना व्हिडिओ.
हां हां हां, चल जाऊया हळूहळू. आम्ही पण जरा निघतो पटापट, कारण मी अजून पाठीमाग आहे, माझे सगळे पुढे गेले. आपण एक आपण आता एका डेंजर लोकेशनला येऊन पोचलोय. हे लोकेशन बघा, इथे फक्त तुम्हाला जायला असं दगडाचं बनवलंय. लेफ्ट साईडला किती खोल आहे माहीत नाही, शक्यतो कोणी ट्राय करू नका.
हा धबधबा आता जवळच आलंय असं लोकेशन जवळ आलंय दादा, अजून लांब आहे.
चालेल पाय पांढरं पाणी पाच किलोमीटर.
मगातपासून तेवढंच ऐकतोय.
आता इथनं बरोबर.
काका, पाऊस इकडे रेग्युलर पडतो की आधी मध्ये जातो?
नाही, रिगळा सुटले तर ना अगदी रिगले.
नाही नाही, रेगडीच आहे. तीन महिने दोन महिने झालात पाऊस साक्ष जोरात आहे.
जोरात पाऊस आहे ना?
जोरात
पब्लिक रेग्युलर जास्तच असते, फक्त शनिवार रविवार की कधी पण?
जास्त. हा कधी.
अच्छा चला, तुमची पोरं सगळी मुंबईला असतील,
हा मुंबई,
पोरं आहे तर मुंबईला, कोल्हापूरला काय.
कोल्हापूरला, मुंबईला, बाहेर.
सगळे बाहेर असतील. तुम्हाला करमतं का इथं?
मग आता काय करायचं, ढोर आहे, शेती आहे.
काय काय करायचं? ढोरं आहे तर शेती आहे.
ओके चला, भेटूया परत कधी आलो तर. लक्ष असू द्या, तुम्ही आहेत म्हणून आम्ही आहे, बरोबर की नाही?
हो, चला.
चला जाऊ का
कोणतं गाव?
पुणे. आतापर्यंत ऑफरोडिंग होतं, पूर्ण ट्रॅक होता. आता आपल्याला फायनली रोड मिळाला. ह्या रोडने आपल्याला अजून तीन किलोमीटर पांढरं पाणी आणि त्याच्यानंतर पाच किलोमीटर पावनखिंडचा ट्रॅक आहे. छत्रपती शिवाजी महाराज ज्यावेळेस पन्हाळगडावर ग गडावरून सुटून विशाल गडावरती निघाले होते, त्यावेळेस इथल्या आपण जे आता जिथमध्ये निघालो आहे, हे जे गाव दिसतंय ना, त्या गावामधल्या लोकांनी त्यांना अडवून गावामध्ये विहीर नाही, पाण्याची सोय नाही आहे, त्याच्यामुळं आम्हाला विहीर बांधून द्यावी म्हणून शिवाजी महाराजांना त्यांनी सांगितलं होतं. तर त्यांनी इथे ह्या गावामध्ये एक विहीर बांधून दिले. ती विहीर बघायला आपण निघालो आहे आणि मी तुम्हाला ती विहीर पण दाखवतो. याच्यानंतर आपल्याला जायचं आहे पावनखिंडला खाली, तिकडचं पण दाखवतो. राजांना सांगा लेकीबाईंसाठी एक विहीर बांधायला. तर मित्रांनो, ही जी विहीर आहे तुम्हाला दिसते, ही चारशे वर्षापूर्वीची विहीर आहे.
आपण पावनखिंडीच्या इथं आलेलो आहे. तुम्हाला मी खिंड दाखवतो, समोरच आहे. फक्त अलाउड नाही आहे खाली उतरण्यासाठी शिडीतून, त्याच्यामुळे आपण खाली नाही जाऊ शकत. तुम्हाला मी वरतून दाखवतो. हे बघा, या साईडून असं पाणी येतंय आणि या साईडला असं खालच्या साईडला पाणी जातंय. आपण चालत जाऊन पुढं बघूया काय नजारा येतोय का, कारण खाली जायला अलाउड नाही. या साईडून रोड आहे आपण खाली उतरायला, सध्या अलाउड नाही आहे.
अशा तऱ्हेने हा होता आपला ब्लॉग. आपण ब्लॉग इथेच एंड करू. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, काय वाटलं मला सांगा. पावनखिंडचं दर्शन घेऊन पायऱ्या उतरून आता परत परत घरी निघालोय. बस येणार आहे घ्यायला, ती बस कुठे आहे माहीत नाही, पण व्हिडिओ आपण इथेच बंद करू. कसा वाटला हे मला कमेंट करून सांगा. नेक्स्ट व्हिडिओ नवीन ट्रॅकवरती आपण परत नव्याने करूया.
हा बघा आमच्यातला गरीब मेडिसिन कशी खातोय, पहिली ते चौथी शाळेत असल्यागत.
जवळ दाखव, जवळ दाखव.
तुमच्यातलाच एक अविनाश यूट्यूबर, पाचशे शहात्तर के फॉलोअर्स आहेत सबस्क्राईब केलेली.